नमस्कार, मी स्वानंद जोशी. नमस्कार, मी Swanand Joshi Foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, Sankranti जवळ आलेली आहे आणि Sankrantiला एक प्रामुख्याने केला जाणारा पदार्थ आज मी तुम्हाला दाखवणार आहे, तो म्हणजे तिळगुळाची पोळी. Sankrantiचे दिवस हे थंडीतले दिवस असतात, त्यामुळे ह्या दिवसात काहीतरी शरीराला उष्णता देणारं असं खाल्लं जातं. तर ही जी पोळी आहे त्याच्यात आपण जे पदार्थ वापरतो ते सगळे थोडेसे उष्ण असतात, म्हणून ही पोळी Sankrantiला केली जाते. तर आज त्या गुळपोळीची Recipe मी तुम्हाला दाखवणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता, कारण ह्या व्हिडिओत मी पोळी परफेक्ट होण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलात की तुम्हाला त्या टिप्स आणि ट्रिक्सही कळतील. आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. चला आपण आता सुरुवात करूया. गुळाची पोळी करण्यासाठी सगळ्यात पहिले अनेक जण गुळाचा पाक करून घेतात त्यात वापरण्यासाठी, पण मी गुळाचा पाक करत नाही. मी गूळ थोडासा कुकरला शिट्टी काढून मऊ करून घेतो. तर आज त्याच पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी वाटीने 2 वाट्या गूळ घेतलाय. तुम्ही कुठलीही एक वाटी ठरवा, त्या वाटीच्या प्रमाणात आपल्याला सगळं प्रमाण घ्यायचं आहे. तर मी एक वाटीनी, ती वाटी दाखवतो मी, त्या वाटीने 2 वाट्या गूळ घेतलाय. तर सगळ्यात पहिले आपण हा या भांड्यात काढून घेऊ आणि ह्याला एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. मी इथे सगळा गूळ काढून घेतलाय. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि मी ह्याला कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढून घेतो. एकीकडे आपला गूळ तिकडे शिजतोय, तोवर आपण ह्याला लागणारी कणिक मळून घेऊया. तर त्याच्यासाठी मी इथे 1 वाटी कणिक घेतली आहे, ती मी ह्याच्यात काढून घेतो. 1 वाटी मैदा घेतलाय आणि आपल्या खायच्या 2 चमचे मी इथे घेतलाय बेसन पीठ, ते आपण ह्याच्यात घालूया. मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे हे सगळं जे काही प्रमाण आहे ते मी ह्या वाटीने मापून घेतले. याच वाटीने मी बाकीचे सगळे जिन्नस घेतलेत, तर तसेच हे पण घेतलेत. तर आता ह्याच्यात आपण घालूया चिमूटभर मीठ आणि जसं आपण पोळीला भिजवतो तसंच आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, फक्त पोळीपेक्षा थोडं घट्ट भिजवायचं आहे. मी ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं मोहन घालत नाही, तुम्ही घालत असताल तर तुम्ही घालू शकता, ऑप्शनल आहे, पण मी नाही घालत.
एकदा आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून ह्याची छान कणिक भिजवून घेऊया. असंच हे छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सैल पण नाही आहे आणि घट्ट पण नाही आहे. आता ह्याच्यात मी एक चमचाभर तेल घालणार आहे आणि असंच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे 1-2 मिनटं तेल लावून. छान एकसारखी मळायची आपल्याला ही कणिक. तुम्ही इथे बघू शकता ही एवढी कणिक मळण्यासाठी मला थोडं अर्ध्या कपापेक्षा थोडं जास्त पाणी लागलंय. हे बघा, आता ही कणिक आपल्याला एक 15 मिनटं रेस्ट करायला ठेवायची आहे. ह्याच्यावरती मी झाकण ठेवून हिला 15 मिनटं रेस्ट करून ठेवणार आहे. आता आपण पोळीच्या सारणासाठी लागणारे जिन्नस भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपण ते पहिले भाजून घेऊया. तर इथे मी मगाशी दाखवलेल्या वाटीने एक वाटी शेंगदाणे घेतलेत, तर ते मी कढईत घालतो आणि मंद आचेवरती ह्याला आपल्याला सगळं भाजायचं आहे. सो आपण आता हे भाजून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता ह्याचा हलकासा रंग बदलला आहे आणि सालं पण ह्याची सुटायला लागले. एवढेच आपल्याला भाजायचे, खूप जास्त पण ह्याला भाजायचं नाहीये. आता मी हे काढून घेणार आहे. आता हे शेंगदाणे पूर्णपणे गार करून घ्यायचेत आपल्याला आणि मग ह्याची आपण सालं काढून घेणार आहोत. आता मी इथे घेतलंय अर्धी वाटी सुक्खं खोबरं, किसून घेतलंय बारीक किसणीने, ते आपण घालूया. हे पण आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचंय. खोबरं खूप पटकन भाजलं जातं, त्यामुळे ह्याला सतत हात ढवळत राहायचंय. तुम्ही बघू शकता आपल्या खोबऱ्याला हलकासा रंग सोनेरी यायला सुरुवात झाली आहे. असाच मंद आचेवरती एकसारखं भाजायचंय. एक 2 ते 3 मिनिटं लागतात ह्याला होईस्तोवर. सतत ढवळत राहायचंय, नाहीतर काही वेळा हे करपतं. आपलं खोबरं इथे छान भाजून झालंय, ते मी आता ह्या ताटलीत काढून घेतो. तुम्ही बघू शकता छान सोनेरी रंग आलाय त्याला, एकसारखं भाजलं गेलंय. आता आपण पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. मी 1 वाटी तीळ घातले.
आणि हे पण मंद आचेवरती आपल्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता तीळही आपले आता होत आहेत, याचाही रंग छान बदलला आहे. असेच मंद आचेवरती आपल्याला ह्याला भाजायचं असतं. थोडा वेळ लागतो पण पोळी खमंग लागते म्हणजे खायला. आपले तीळ इथे झालेत. मी ज्या ताटलीत आपण खोबरं काढून घेतलंय त्याच्यावरतीच हे तीळ काढून घेणार आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचंय. आता मी कढईत घालणार आहे 2 चमचे साजूक तूप. आपलं तूप इथे वितळलंय. आता मी याच्यात घालणार आहे 2 चमचे बेसन पीठ, 2 ते 3 चमचे घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे छान आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आपलं बेसनही छान खमंग भाजलं गेलंय. आपण लगेचच हे या मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. छान वास सुटलाय बेसन भाजल्याचा. आपलं तीळ, खोबरं आणि दाणे इथे छान गार झालेत. मी दाणे सोलून घेतलेत. तर आता हे तिन्ही एकत्र करून आपल्याला वाटून घ्यायचंय. जाडसर वाटायचंय, खूप बारीक वाटायचं नाहीये. तर मी हे सगळं एकत्रच वाटणार आहे. तर मी हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेतो. पहिले दाणे घातलेत. मी हे सगळे जिन्नस इथे काढून घेतलेत. आता आपण हे जाडसर वाटून घेऊया. इथे या भांड्यात तुम्ही बघू शकता आपण जे बेसन भाजून ठेवलं होतं ते आहे. इथे आपला गूळही छान मऊ झाला आहे. कुकरला आपण शिट्ट्या काढून घेतल्या. हलकासा गरम आहे, खूप जास्त आपल्याला गरम घ्यायचा नाहीये. आणि मी हे मिश्रण पण वाटून घेतलंय. आता हा जो गूळ घेतलाय तो मी या बेसनावरती काढून घेतो. तुम्ही बघू शकता छान मऊ झालाय हा. तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण जे आहे ते आपण जाडसर वाटून घेतलंय. अगदी जाड पण ठेवायचं नाही आणि अगदी बारीक पण ठेवायचं नाही. हे आपण काढून घेऊया सगळं ह्याच्यात. गुळाचं प्रमाण इथे ह्या सगळ्याला मी 2 वाट्या घेतलंय, तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, कमी हवं असेल तर कमीही करू शकता. आणि आता हे सगळं मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. या सगळ्या मिश्रणाला गूळ छान लावून घ्यायचा आहे. बेसन, दाणे, खोबरं, गूळ हे सगळं छान एकजीव झालं पाहिजे.
आपलं स्टफिंग इथे छान एकजीव झालंय. आपलं हे मिश्रण तयार आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊया. आपली कणिक इथे छान मुरली आहे, स्टफिंग झालंय. तर आता आपण पोळ्या करायला घेऊया. मी हा कणकेचा गोळा एकदा पोलपाटावरती घेतो आणि एकदा ह्याला छान मळून घेऊया. आता मी यातला एक पोळी एवढा गुंडा काढून घेणार आहे. नॉर्मल आपण पोळीला घेतो तसा. याला आपण थोडासा गोल करून घेऊ. इथे मी तांदूळाची पिठी घेतली आहे. तांदूळाच्या पिठीने पोळी सरकते पटकन. थोडंसं आपण ह्याला एकदा बुडवून घेणार आहोत आणि एक छोटी पोळी मी ह्याची लाटून घेतो. आता आपण हे जे स्टफिंग करून ठेवलंय ह्यातला एक गोळा घेणार आहे, थोडंसं स्टफिंग घेणार आहे, जवळजवळ एक 2 ते 3 चमचे, आणि थोडासा गोळा करून घ्यायचा आहे ह्याचा. गूळ मऊ करून घेतला की याचा गोळा छान होतो. हा गोळा आता मी पोळीवर ठेवतो आणि आता ह्याच्या कडा बंद करून घ्यायच्यात आपल्याला सगळीकडनं. थोडीशी एक्स्ट्राची कणिक असेल ती आपण काढून टाकणार आहोत आणि हा छान हाताने मिक्स करून घ्यायचा आहे कणकेबरोबर.
तो डायलॉग.
आता आपण हे छान पिठात कोट करून घेऊया आणि आता आपल्याला ह्याची पोळी लाटायची आहे. हलक्या हाताने आपण ह्याची पोळी लाटणार आहोत. सगळीकडनं एकसारखी लाटायची ही पोळी, खूप पातळ पण नाही लाटायची, हिला जाडसरच ठेवायची, आपण जसा पराठा लाटतो तशी. आपली पोळी इथे लाटून तयार आहे. आता ते मी तव्यावर ठेवतो. इथे मी तवा गरम करायला ठेवलाय. आपला तवा गरम झालाय. आता ही जी आपण पोळी करून घेतली आहे ती आपण तव्यावरती टाकूया आणि मंद आचेवरती आपल्याला हिला भाजून घ्यायचंय. आता आपण पोळी पलटी करून घेऊया. मंद आचेवरती आपल्याला ही पोळी भाजायची आहे. इथे मी एक गोळा करून घेतलाय कणकेचा. आता थोडासा आपण ह्याला पिठात बुडवून घेऊ आणि हातानेच ह्याची पारी करायची आहे.
आता ह्यातलं एक 2 ते 3 चमचे स्टफिंग मी घेणार आहे आणि त्याचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. आता या स्टफिंगमधला एक 2 ते 3 चमचे भाग घेणार आहे मी आणि त्याचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. गोळा केला की पोळीत भरायला सोपा जातो. आता हा गोळा आपण ह्या कणकेवर ठेवू आणि ह्याला आता आपण बंद करून घेणार आहोत अशा प्रकारे. आता ही गोळी आपण पिठात बुडवणार आहोत आणि हलक्या हाताने आपल्याला ह्याची पोळी लाटायची आहे. आपली पोळी इथे लाटून झाली आहे. आता तुम्ही बघू शकता ह्याला ह्या ज्या कडा आहेत त्या आपण ह्या कातण्याने कापून घेणार आहोत. एक्स्ट्राची जी कणिक आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. आता आपण ही पोळी तव्यावरती टाकूया आणि मंद आचेवरती आपण याला भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ही पोळी इतपतच आपल्याला भाजायचे, खूप जास्त ह्याला भाजायचं नाही. खूप जास्त भाजली की ती कडवट लागते, आपण याच्यात गूळ वापरतो त्यामुळे. छान सगळीकडनं भाजून घ्यायची एकसारखी. दुसऱ्या बाजूनीही आपली पोळी झाली आहे, मी ही काढून घेतो. आपली गुळाची पोळी इथे तयार आहे.
मंडळी, तुम्हाला आजचा गुळपोळीचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी Swanand Joshi Foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. संक्रांत जवळ आलेली आहे आणि संक्रांत म्हटलं की तिळगुळ हा झालाच पाहिजे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिळगुळाच्या वड्या. चला आपण साहित्य बघूया.
तिळगुळाच्या वड्या करण्यासाठी सगळ्यात आधी आपण तीळ भाजून घेऊया. मी गॅस लावून घेतो. गॅस एकदम लहान ठेवायचा आहे. इथे मी घेतले पाऊण वाटी तीळ, आपण हे घालूया. आणि आपल्याला हे एकदम लो हीटवरतीच भाजायचे, हाय हीटवर भाजायचे नाही आहेत. एक 5-10 मिनटं लागतात. पण जर तुम्ही लो हीटवरती केले तर ते छान भाजले जातात, नाहीतर वरवर भाजले जातात, आतमध्ये तसं ते भाजले जात नाही. आपण हे भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता तिळाचा रंग इथे बदलला आहे. एक 5 ते 10 मिनटं लागलेत लो हीटवर हे भाजायला. असेच रंग बदलेपर्यंत छान भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर मी इथे घेतलं आहे 1 वाटी सुकं खोबरं, हे पण आपण भाजून घेऊया. कढई गरम असते त्यामुळे सुकं खोबरं पटकन भाजलं जातं, याला फार वेळ लागत नाही. आपलं खोबरं इथे भाजून तयार आहे, तुम्ही बघू शकता छान गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे त्याला. हे पण मी ताटलीत काढून घेतो. जास्त भाजायचं नाही आहे, इतपतच. आणि मी ते गॅस बंद करा. इथे मी तीळ आणि खोबरं भाजून घेतलं आहे. हे आपल्याला गार करायचं आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मी त्याच्या आधी त्यातले 1 चमचाभर तीळ बाजूला काढणार आहे आणि थोडंसं खोबरं पण मी याच्यातलं बाजूला काढणार आहे. हे आपल्याला वडीवरती नंतर गार्निशिंगसाठी वापरायचं आहे.
हे आपल्याला पूर्णपणे गार झाल्यावरती एकदम असं जरजरीत वाटायचं आहे आणि थांबवत थांबवत वाटायचं आहे, कारण हे तेल असतं ह्याच्यात, ते तेल सुटू शकतं आणि मग ह्याचा गोळा होईल. त्याचबरोबर इथे मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. शेंगदाण्याचं कूट करायचं कसं करायचं ते काही मी दाखवत नाही, आपल्या घरचाच रोजचा वापराचा पदार्थ आहे. शेंगदाण्याचं कूट करण्यासाठी दाणे छान भाजून घ्यायचे आणि मग नंतर ते सालं काढून टाकून त्याच्यानंतर ते बारीक वाटून घ्यायचं. तर ते काही मी दाखवत नाही आहे, ते मी डायरेक्ट माझ्याकडे केलेलं आहे तेच घेतलं आहे. तर आता आपले तीळ आणि खोबरं गार झालं की आपण ते वाटून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता मी तीळ आणि खोबरं कसं वाटून घेतलं आहे. एकदम खूप बारीक पण नाही, खूप जाड पण नाही असं हे वाटायचं आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे जाऊया. सगळ्यात आधी वड्या थापण्यासाठी मी एक ताट घेतलं आहे. तुमच्याकडे जर ट्रे असेल वड्यांचा तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी याच्यावर थोडंसं तूप घालणार आहे आणि हे आपल्याला ताटलीला चांगलं लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी खाली चिकटणार नाही. आणि हे ताट आपण बाजूला ठेवून देऊ. वड्या करण्यासाठी मी तीच कढई परत तापायला ठेवली आहे. यात मी घालणार आहे अगदी 2 चमचे पाणी. तुम्ही बघू शकता केवढंसं पाणी घातलंय. आणि यात आता मी घालणार आहे 2 वाट्या गूळ. बारीक चिरून घेतलाय मी, शक्यतो काळा गूळ असतो तो ह्या रेसिपीला वापरायचा. 2 वाट्या घेतलाय गूळ आणि हा आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. पाणी घातलं की गूळ पटकन वितळतो. आपला गूळ इथे पूर्णपणे वितळलाय. एक 2 मिनिटं याला ठेवायचं आहे, छान उकळी येऊ द्यायची. तुम्ही बघू शकता त्याच्यावर पांढरा फेस यायला सुरुवात झाली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवतोय तुम्हाला. झटपट होणारी वडी आहे. गॅस लहान ठेवा, नाहीतर एकदम पाक पुढे जाईल आणि घट्ट होईल वडी एकदम. छान उकळी आली. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत 2 चमचे तूप. साजूक तूप घातलं आहे मी इथे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघा छान उकळी आली याला. आणि आता लगेचच ह्याच्यात हे जे आपण तीळ आणि खोबऱ्याचं कूट केलं होतं ते आणि त्याचबरोबर दाण्याचं कूट सगळं ह्याच्यात घालायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. अजिबात गुठळी होऊ द्यायची नाही आहे ह्याच्यात. आणि एक 4 ते 5 मिनटं आपण याला शिजवून घेऊया. हे लगेच घट्ट होतं, खूप गोळा होईस्तोवर आपल्याला हे ठेवायचं नाही आहे. साधारण अंदाज घ्यायचा किती वेळ लागेल ते. खूप छान वास येतो याचा. हे कूट आपण छान दरदरीत कुटल्यामुळे ते दाताखाली येतं छान. हे आपलं मिश्रण इथे तयार आहे. पॅन सोडायला सुरुवात केली आहे त्यांनी. मी गॅस बंद केला आहे. लगेचच हे सगळं मिश्रण आपल्याला आपल्या तूप लावलेल्या ताटलीत ओतून घ्यायचं आहे आणि एकसारखी ही वडी पसरवून घ्यायची. थंड व्हायला जवळजवळ 15 ते 20 मिनटं लागतात. तर 15 ते 20 मिनटं आपण ही सेट करूया आणि मग सेट झाल्यावर आपण ह्याच्या वड्या काढूया. त्याच्या आधी आपण हे जे तीळ आणि खोबरं बाजूला काढून ठेवलं होतं मगाशी भाजल्यावरती, ते आपण ह्याच्यावरती घालूया. आणि हे छान प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते निघणार नाही. आपल्या वड्या इथे गार झाल्या आहेत, आपण त्या कट करून घेऊया. एकदम पूर्ण थंड पण करायचं नाही.
आपल्या तिळगुळाच्या वड्या इथे तयार आहेत. यावर्षी Sankranti ला नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीजचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.